नमस्कार. आज तुकाराम महाराजांची पालखी देहूवरून निघते आहे आणि उद्या माऊलींची पालखी आळंदीवरून निघेल. वारीची सुरुवात होते आहे, त्यामुळं वारी या विषयावर आपण बोलणारच आहोत. शब्द दिलाय त्याप्रमाणे वारी या विषयावरचे व्हिडिओ मी करणारच आहे. पण त्या व्हिडिओला सुरुवात होण्याच्या आधी, त्या वारीच्या मालिकेला सुरुवात होण्याच्या आधी आपले याच वेळेवर एक मालिका सुरू आहे, ती म्हणजे शिवपुराणाची. शिवपुराण, वारी आणि रामायण अशा तीन तीन व्हिडिओला रोज चालवता येणं जरासं अवघड आहे. मधल्या काळात माझे प्रवासही होणार आहेत, मध्येच एक दोन गावाला जायचं आहे. यामध्ये या सगळ्या गदारोळामध्ये याचं सातत्य राखलं जाईल की नाही याच्या मनामध्ये, याच्याविषयी माझ्या मनामध्ये शंका आहे. म्हणून थोडीशी एक विनंती करायला आणि बदल करायला मी आलोय. विनंती अशी आहे की सगळ्याच कथा सुरू राहणार आहेत. शिवपुराणाचे भाग करण्यासाठी मला पुरेसा वेळ मिळेल. या मधल्या भागामध्ये रोज एक जरी शिवपुराणाची कथा मी शूट करू शकलो तरी पुढच्या अख्खा महिनाभर चालू शकेल एवढ्या शिवपुराणाच्या कथा माझ्याकडे तयार होतील. एक रामायण आपलं चालू आहे, जे माझ्या नित्याचा भाग आहे, त्यामुळं सकाळच्या वेळचा जो रामायणाचा व्हिडिओ आहे तो चालू राहीलच, त्यात कोणतीही त्यात कोणताही खंड पडणार नाहीये. पण एक स्वल्पविराम घेतोय शिवपुराणासाठी आणि हा स्वल्पविराम घेतला म्हणून आपली भेट होणार नाही असं अजिबात नाही. त्यामुळे मधल्या काळात वारीचे व्हिडिओ पडत राहतील, ते येत राहतील, त्यामुळे त्या वातावरणात वारी आपण बघू शकू. त्यामुळं शिवपुराणाच्या कथाला एक थोडासा विराम मी देतो आहे आणि वारीचे मध्ये सगळे भाग सांगतो आहे. त्यानंतर पुन्हा शिवपुराण चालू होईल. अर्थात त्यावेळी शिवपुराण सांगण्यासाठीच्या कथा सांगण्यासाठीच्या अधिक चांगल्या पद्धतीनं सांगण्यासाठीचा वेळ माझ्याकडे असेल, ते भाग शूट करता येतील आणि एका उत्तम पद्धतीनं आपण पुढे जाऊ शकू. त्यामुळं शिवपुराणाला एक स्वल्पविराम, रामायण ॲज it is चालत राहणार आहे. मधल्या काळात वारीचा आनंद घेणारच आहोत. सोबत आणखी एक विनंती आहे. विनंती ही आहे की आता आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं सबस्क्रायबरचा वेग आता वाढलाय. म्हणजे आपण मध्ये एकोणसाठ हजार नऊशे वर अडकून पडलो होतो. मधल्या काळात बऱ्यापैकी शिवपुराण चालू केल्यानंतर आणि त्याच्या थोडंसं आधी दुसरा एक व्हिडिओ चालू केल्यानंतर बऱ्यापैकी त्याचा सबस्क्रायबरचा वेग वाढला आहे. म्हणजे आता जिथे आपण मायनस पंधरा सोळा वरती आलो होतो तिथे आता नऊशे प्लस वरती आपण आलो आहे. पण सबस्क्रायबरचा हा वेग जितका महत्वाचा आहे तितक्याच कथा ऐकणाऱ्या लोकांच्याही सहभाग असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे याच्या व्ह्युअर्सच्या वाढीसाठी मी अजून अगदी नम्रपणे सांगतोय की या विषयाचे व्हिडिओ तरुण मुलांनी बघणं आवश्यक आहे. आपलं काय झालंय माहित आहे की आपल्या बंडखोर स्वभावाला, आपला स्वभाव असा बंडखोर असतो, हे का असा प्रश्न विचारतो. म्हणजे कसं असतं, आईने एखादी गोष्ट शास्त्र असतं ते असं सांगितली की आपण हे असंच का असतं असं विचारतो. आपल्या मनात असंख्य प्रश्न निर्माण होत असतात मुलांना, असंख्य प्रश्न. म्हणजे महादेवानी आपल्या रागात येऊन गैरसमजातून आपल्याच मुलाचं मुंडकं कापलं आणि त्यानंतर पहिल्या दिसणाऱ्या प्राण्याचं म्हणजे हत्तीचं मुंडकं त्यावर लागलं आणि गजानन झाला. महादेव मनुष्याचं मुंडकं लावू शकले असते ना, तोंड लावू शकले असते ना. मग असं का केलं महादेवाने की थेट हत्तीचंच तोंड आणून लावलं आणि गजानन नाव दिलं? प्रश्न हा मोठा आहे ना. आणि मग अशा प्रश्नाची उत्तरं आपल्याला मिळाली नाहीत की धर्मात काय थोथांड असतं असं आपण म्हणतो. अशा अनेक कथा आहेत की ज्याच्याविषयी आपल्या मनातल्या प्रश्नांना उत्तर मिळणं आणि योग्य उत्तर मिळणं आवश्यक असतं. म्हणूनच तरुण मुलांच्यासाठी आपण हे घेऊन आलोय. अशा प्रश्नांच्या वरती आपला मनभेद करून, भ्रम निर्माण करून तुमच्या मनासारखं तुमच्या बंडखोर प्रवृत्तीला आवडणारं काही लोक मांडत असतात, काही युट्यूबर मांडत असतात आणि ते त्यांचा वामपंथी अजेंडा अलगदपणे तुमच्या डोक्यात उतरवत असतात. या वामपंथी अजेंडा आपल्या डोक्यात उतरविण्याच्या प्रक्रियेला लगाम घालता यावा आणि वस्तुस्थिती काय आहे हे समजावं यासाठीच हे चॅनल आहे. म्हणून तरुण मित्रांनो, तुम्ही नक्की या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भलेही अनालायझरचे मराठीतले राजकीय व्हिडिओ बघू नका, भलेही बघू नका, काही काही कारण नाही तरुणांनी आवडत नसतील तर न बघण्याचं, पण डिवाइनवरच्या या विषयांना नक्की बघा. हळूहळू तुमच्या मनातल्या असंख्य प्रश्नांची उत्तरं इथून मिळायला लागतील. नमस्कार.